समजा असे आत्ता आजोबा समोर बसले आणि सांगितलं की बाबा तुला दोन पाच मिनिटं आजोबांशी बोलायची संधी आहे, तर काय बोलशील?
हा, मी ते लिहून आणलंय, वाचून दाखवतो.
हो चालेल.
बोल धन्या, काय बोलू? Thanks, धन्यवाद वगैरे म्हणून चालणार नाही, कारण तुम्ही लगेच म्हणाल तोंडी धन्यवाद देऊ नको, कृतीत काय केलंस मागच्या चार दिवसात ते सांग. मी एवढंच सांगेन तुम्हाला की झकास मदत होते, बारीक सारीक गोष्टीत मदत होते. अरे असं काय गोंधळल्यास धन्या, करून पहा, एकदा नाही जमलं तर दोनदा, दोनदा नाही तर तीनदा, दहा वेळा कर, हलवू नको असा आवाज येतो. आणि एखादा नवीन इंग्रजी शब्द तर तुमच्याच आवाजात ऐकायला येतो बऱ्याचदा मला, आणि शब्द तर कळत नाही, बघ डिक्शनरी काढ, असं पण तुमची खोड लागलेली आहे मला. पण एक कंप्लेंट आहे, म्हणजे आज तुमच्याशी मी कंप्लेंट करायला आलेलो आहे. आजूबाजूच्या काही गोष्टी पाहिल्या की त्रास होतो. कॉर्पोरेटमध्ये असो, मठ असो, मंदिरे, देवळात, शाळेत, दवाखान्यात, विद्यापीठात, कुठेही पाहिलं की त्रास होतो. मागच्या मागे लागलेली पालक मंडळी, त्यांना साथ देणारी शिक्षक मंडळी दिसली की त्रास होतो. प्रोसेस पाळू अथवा नाही, पण ऑडिट क्लिअर झालं पाहिजे बुवा, अशा विचारांचे मॅनेजर्स, लीडर्स पाहिले की त्रास होतो. परमेश्वर सर्वत्र आहे, पण माझ्या मठात दर मंगळवार, गुरुवार, शनिवार माझ्या अंगात तो येतो असं सांगणारे बंधू पाहिले की त्रास होतो. पोस्ट ग्रॅज्युएट होताना सुद्धा कुठलाही प्रयोग न करता, कुठला अभ्यास न करता एकमेकांच्या वह्या पाहून सबमिशन करणारे स्कॉलर्स पाहिले. प्रोफेशनल एक्झामचा अभ्यास करताना सुद्धा ऑप्शनला काय सोडू हा प्रश्न विचारणारे प्रश्न माणसं ऐकली पाहिली की त्रास होतो. तंत्र आणि मंत्र यातला फरक सुद्धा न समजताना आवर्तन आणि घोकंपट्टीमध्ये रमणारी माणसं पाहिली की त्रास होतो तुमच्यामुळे. हातातली कामं नीट न करता स्थान महात्माच्या नावाखाली मठ मंदिरे यांच्या तीर्थयात्रा करणारी, पैसे देऊन पटकन दर्शन घेणारी, तिथले पुजारी आमच्या ओळखीचे आहेत, आम्हाला पटकन दर्शन मिळतं असं सांगत प्रसाद वाटणारी भक्त मंडळी पाहिली की त्रास होतो. करायचं म्हणून करायचं, पर्पज न समजता मान करताना माणसं पाहिली की त्रास होतो. धार्मिकतेच्या नावाखाली माणसांमध्ये दुही माजवण्याचे प्रयत्न पाहिले की, भक्तीच्या नावाखाली कर्मकांड दिसलं की, गुरु मठ मंदिर यांचा बाजार पाहिला की, जे वापरायला पाहिजे ते न सांगता मधाळ रसभरीत श्रोतांचे डोळे ओले करणारी किंवा श्रोतांची डोकी भडकवणारी वर्णनं ऐकली की त्रास होतो. अशा कार्यक्रमात जाऊन आल्यानंतर तिथे डोळे पुसत बसणारी किंवा डोकी फिरवून घेणारी पण प्रत्यक्षात स्वतःवर मात्र काहीच काम न करणारी माणसं पाहिली की त्रास होतो आजोबा. मंदिरापासून मैतापर्यंत, सुट्ट्यांपासून संस्कारांपर्यंत केवळ उत्सवीकरण करणारी माणसं पाहिली, त्यात रमणारी माणसं पाहिली की त्रास होतो तुमच्यामुळे. असं यादी मोठी आहे. तुम्ही ज्या पद्धतीने घडवलं ना तसं घडवलं नसतं ना तर आज हा त्रास झाला नसता. अर्थात ह्याला पण तुम्ही सणसणीत प्रश्न विचारणार हे मला माहिती आहे. मीच तुमचा प्रश्न विचारतो आज. तू म्हणतोस ते खरं आहे धन्या, पण हे बदलण्यासाठी तू काय करतोयस?
ओळखला की नाही बरोबर तुमचा प्रश्न? <laughs> मी एकट्याने करून काय होणार? हा, असं मी तुम्हाला विचारत नाही, कारण त्याच्यावर तुमचं उत्तर माहिती आहे मला. मी एकट्याने करून काय होणार असा प्रश्न मनात येतो, त्याच वेळेला तुमचा आवाज येतो, अरे तू सुरू ठेव ना. Remember the power of one. सांगण्यापेक्षा करून दाखव. विसरलास का का? न बुद्धिभेदम जनयेत अज्ञानम कर्मसंगिनाम जोशयेत सर्व कर्माणी. तू कर, धमाल होती तुमच्याबरोबर प्रत्येक ठिकाणी. खरं सांगायचं तर आजोबा तुम्ही व्यक्ती होता, पण मला असं वाटतं की आजोबा ही वृत्ती आहे, त्याला वय नाही. या वृत्तीचं सातत्याने स्मरण ठेवून वर्तनात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे, एवढं मात्र नक्की. अशी वृत्ती आम्हाला लाभो ही प्रार्थना. अशी वृत्ती रुजवण्याचे आम्ही प्रयत्न करू. घरोघरी ही वृत्ती निपजण्याची आम्ही तयारी दाखवतोय. अजून काय बोलू?